बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांची सांगली जिल्ह्यात शोध मोहीम राबवा. हिंदू एकता आंदोलनाचा रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी मागणी मोर्चा. राज्यामध्ये महायुतीची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील घुसखोर बांगलादेशी व रोहिंग्या मुसलमानांची शोध मोहीम सुरू करण्याचे आदेश दिले. राज्यासह सांगली जिल्ह्यामध्ये हजारो बांगलादेशी व रोहिंगे घुसखोर मुस्लिमांनी जिल्ह्यातल्या लोकांचा रोजगार, नोकऱ्या, निवारा हिसकावून घेतला. त्याचबरोबर या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान यांच्यामुळे देशाला अंतर्गत धोका निर्माण झाला. सांगली जिल्ह्यातील घुसखोर बांगलादेशी व रोहिंग्या मुसलमानांची शोध मोहीम राबवून त्यांना या देशाबाहेर काढावं व या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना Aadhaar card, PAN card, ration card कोणी बनवून दिलं याचा शोध घेऊन त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. या मागणीसाठी व त्याचबरोबर गेली अनेक दिवस बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख पुजारी चिन्मय कृष्णदास यांना तुरुंगात डांबून ठेवलं, त्यांची ताबडतोब सुटका करावी. बांगलादेशात हिंदूंच्या मंदिरांवर व घरांवर हल्ले केले जात आहेत. भगवा टिळा व भगवे वस्त्र घातले म्हणून त्यांना ठेचून मारलं जात आहे. ते ताबडतोब थांबवण्यासाठी सरकारने हस्तक्षेप करावा व चिन्मयदास यांची सुटका करावी. बांगलादेशातील हिंदूंचं संरक्षण करावं. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन व इस्कॉन यांच्या वतीने श्रीराम मंदिर चौकापासून पंचमुखी मारुती रोडवरून मारुती चौकापर्यंत रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी मोर्चा काढण्याचा निर्णय घेणार. या मोर्चाची सुरुवात सायंकाळी ठीक 4 वाजता होईल. मोर्चाचं रूपांतर सभेत होणार आहे. या मोर्चामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटना व पक्ष सहभागी होणार आहेत. तरी सर्व हिंदूंनी, राष्ट्रभक्तांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, इस्कॉनचे प्रमुख कृष्णा किशोरदास प्रभूजी व मच्छ अवतार दास, सोमनाथ गोटखिंडे, प्रकाश चव्हाण, दत्तात्रय भोकरे, प्रकाश भोसले, पैलवान प्रदीप निकम, मनोज साळुंखे, दर्शन शिखरे, राजू जाधव, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अरुण वाघमोडे, नारायण हंडे, विजय शेटके यांनी केलं.
सांगली जिल्ह्यामध्ये रोहिंग्या व बांगलादेशी मुसलमान यांचा शासनाने सर्वे करावा व जे कोणी आढळतील त्यांना या देशातून हाकलून द्यावं. त्यांना कोणी कागदपत्र पुरवले असतील किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, आधार कार्ड असेल, हे ज्यांनी कोणी बनवून दिलं असेल त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करावा. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं येत्या 29 डिसेंबर 2024 रोजी श्री राम मंदिर चौकातून भव्य मोर्चा निघणार आहे. हा मोर्चा राम मंदिरपासून ते पंचमुखी रोडनं मारुती चौकामध्ये या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये होणार आहे आणि या मोर्चासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना, व सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं ही विनंती.